देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष विश्लेषण ह्यात आज आपण चर्चा करणार आहोत सूर्य राहू ग्रहण योगाची. आजची चर्चा केवळ ज्योतिषशास्त्रीय विश्लेषण नसून आम्ही गेली पंचवीस वर्षे समाजामध्ये ज्योतिषाचार्य म्हणून कार्यरत आहोत, त्या अनुभवावर आम्ही आज ही चर्चा करणार आहोत. शास्त्रीय ज्ञान आणि प्रत्यक्ष अनुभव या दोन्हींच्या अनुषंगाने ही आजची चर्चा होईल. व्यक्तीच्या कुंडलीमध्ये बारा भावांपैकी कुठल्याही एका भावात म्हणजे बारापैकी कुठल्याही एका स्थानावर सूर्य आणि राहू एकत्र बसले असतील तर सूर्य राहू ग्रहण योग निर्माण होतो. सूर्य हा प्रकाश किंवा प्रचंड दीप्तिमान असला तरीही राहू हा काळा धूर आहे. त्यामुळे सूर्याबरोबर राहू असेल तर सूर्यप्रकाशाला राहूचा काळा धूर झाकोळून टाकतो. सूर्याला किंवा सूर्यप्रकाशाला ग्रहण लागते, म्हणून या स्थितीला ग्रहण योग असे म्हटले आहे. धुक्यामध्ये किंवा धुरामध्ये जसे रस्ता सापडत नाही तसेच ग्रहण योगामुळे व्यक्तीच्या आयुष्यामध्ये अंधार निर्माण होतो, योग्य रस्ता सापडत नाही. ग्रहण योग म्हणजे राहूमुळे व्यक्ती सतत कन्फ्युजनमध्ये, द्विधा मनस्थितीमध्ये राहते. राहू प्रकाशाचा अभाव निर्माण करतो, सूर्याला ग्रासून टाकतो. त्यामुळे ग्रहण योग व्यक्तीला आयुष्यात योग्य वाट सापडू देत नाही. परंतु ह्यावर एक साधा शास्त्रीय उपाय असा आहे की जव आणि गूळ एकत्र करून वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करणे. ह्यातला गूळ हा सूर्य आणि मंगळ ह्या दोन्हींचा प्रतिनिधी आहे, तर पाणी हे चंद्राचे प्रतिनिधित्व करते. सूर्य आणि मंगळ हे दोन्ही ग्रह अग्नितत्व आहेत. सूर्याचा प्रकाश आणि मंगळाचा अग्नी दोन्हीही राहूने निर्माण केलेला धुका किंवा धूर नाहीसे करतो. ग्रहण योग ज्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये असेल त्या व्यक्तीच्या आयुष्यात प्रकाश किंवा चमक नाहीशी होते. म्हणून वर सांगितलेला उपाय नित्यनियमाने करावा. त्यामुळे धुके धूर नाहीसा होतो आणि प्रकाशामध्ये व्यक्तीला रस्ता आपोआप सापडतो. व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सूर्य राहू युती धनुलग्नस्थानी असेल, म्हणजे धनुलग्नाच्या कुंडलीमध्ये प्रथम स्थानात सूर्य राहू युती असेल तर आयुष्यामध्ये जवळपास एकशे चौवेचाळीस वेळा अशा व्यक्तीला ह्या युतीचा प्रभाव दिसून येतो. अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये भाग्योदय होताना अनेक अडथळे निर्माण होतात. सूर्य आणि राहू ही युती जर धनुलग्नाच्या पत्रिकेत द्वितीय स्थानात असेल तर पैसा फार खर्च होतो. म्हणजे पैसा आला तरीही तो पैसा खर्च होण्यासाठी अनेक वाटा निर्माण होतात. जसं पाणी भरलेल्या मडक्याला छिद्र पडल्यावरती पाणी पटकन झरून जाते, तसेच पैशाचा खर्च खूप होत राहतो. जरीही आपण मडक्यात पाणी भरत राहिलो तरी छिद्र असल्यामुळे पाण्याचा व्यय खूप होतो, तसेच पैशाचा व्यय खूप होतो. धनुलग्नाच्या पत्रिकेमध्ये राहू सूर्य युती जर तिसऱ्या स्थानावर असेल तर भावंडां भावंडांमध्ये प्रचंड संघर्ष निर्माण होतो. म्हणजे भावाभावांमध्ये खूप वाद होतात, खूप तंटे होतात आणि भावांमध्ये जे आहे ते कुठलंही प्रेम राहत नाही. हीच सूर्य आणि राहू युती जर चतुर्थ स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीला मात्यापित्यांचे म्हणजे आईवडिलांचं प्रेम मिळत नाही. चतुर्थ स्थानामध्ये फळ हे आहे की मात्यापित्याचे प्रेम. सूर्य आणि राहू युती ज्या कुठल्या स्थानामध्ये असते त्या स्थानाचे किंवा त्या भावाचे शुभ फळ जे आहे ते पूर्ण खराब करून टाकते. त्यामुळे धनुलग्नाच्या पत्रिकेमध्ये जर जर चतुर्थ स्थानी ही युती असेल तर अशा व्यक्तीला आपल्या आईवडिलांचं प्रेम अजिबात मिळत नाही. हीच युती जर पाचव्या स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीला मुलगा किंवा पुत्र जन्माला येत नाही, किंबहुना अशी व्यक्ती निपुत्रिक राहण्याची शक्यता फार असते. परंतु योग्य अनुष्ठान, पूजा अर्चना केली तर संतती निर्माणही होऊ शकते. सूर्य आणि राहू ही युती धनुलग्नाच्या कुंडलीमध्ये सहाव्या स्थानावर जर असेल तर अशा व्यक्तीला डोळ्याचे विकार, नेत्रविकार उत्पन्न होतात. भाग्योदय फार कष्टाने होतो. ही युती म्हणजे सूर्य आणि राहू ही युती सातव्या भावामध्ये जर असेल तर पती आणि पत्नीमध्ये सतत वाद निर्माण होतात, पत्नीशी जी शत्रुता निर्माण होते, वैमनस्य निर्माण होतं आणि घटस्फोट होण्यापर्यंतची शक्यतासुद्धा निर्माण होते. किंबहुना बहुतेक वेळा ही युती सातव्या स्थानावरती जी आहे ती घटस्फोट घडवतेच घडवते. आठव्या भावामध्ये जर राहू आणि सूर्य ही युती असेल तर अशा व्यक्तीचे शत्रू फार प्रबळ असतात आणि हे प्रबळ शत्रू जे आहे ते मोठी हानी आयुष्यामध्ये करतात. हीच युती जर नवम स्थानामध्ये असेल म्हणजे भाग्यस्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीची कामं जी आहे ती सतत बिघडत राहतात. म्हणजे काम बिघडणे, नवम स्थानामध्ये राहू सूर्य ग्रहण योग असणे म्हणजे काम बिघडणे. हीच युती जर दशम स्थानामध्ये असेल तर अशा व्यक्तीच्या आयुष्यामध्ये राजसुख असूनसुद्धा त्या सुखामध्ये मोठी बाधा निर्माण होते. अकराव्या स्थानामध्ये जर राहू सूर्य युती असेल तर सरकारकडनं अतोनात कष्ट निर्माण होतात. म्हणजे धनुलग्नाची धनुलग्नाची पत्रिका असेल अशी व्यक्ती जर मोठा कारखानदार असेल तर सरकार दरबारी होणाऱ्या कटकटींमुळे असा कारखाना किंवा व्यवसाय बंद पडू शकतो. असं ह्या युतीचं फळ अकराव्या स्थानामध्ये मिळतं.
बाराव्या स्थानी जर ही युती असेल तर अशा व्यक्तीला जे आहे ते प्रवासामध्ये मोठा अडथळा निर्माण होतो किंवा अशा व्यक्तींचा प्रवास जो आहे तो सुखदायक होत नाही. धार्मिक स्थळांच्या यात्रेला जर अशी व्यक्ती गेली तर तिथे तिला खूप त्रास होतो किंवा त्या प्रवासादरम्यान खूप त्रास होतो. तसेच बाराव्या स्थानामध्ये जर ही युती असेल तर त्या युतीचा परिणाम असा होतो की नेत्राचे विकार, राहू हा धूर आहे त्यामुळे डोळ्यावरती तो ताण पाडतो, दृष्टी अधू करून टाकतो आणि नेत्राचे विकार निर्माण करतो. बाराव्या स्थानावरचं ह्या युतीचं फळ जे आहे ते नेत्रविकार असं आहे. तर आज आपण सविस्तर चर्चा केली राहू आणि सूर्य ह्या युतीची. विशेषतः धनुलग्नाच्या पत्रिकेमध्ये राहू आणि सूर्याची युती बाराही स्थानांपैकी कुठे कुठे आहे आणि त्याचे काय काय परिणाम जे आहे ते व्यक्तीला दिसतात ह्याची सविस्तर चर्चा आज आपण केली. तसेच ह्या युतीचा प्रभाव कर कमी करण्यासाठी योग्य तो उपायही आपल्याला सांगण्यात आलेला आहे. तरीही या विषयावरती जर आपल्याला आणखीन मार्गदर्शन हवं असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी व्हॉट्सॲपद्वारे संपर्क करा. आमचे दोन्हीही नंबर जे आहेत ते खाली नीट व्यवस्थित दिलेले आहे.